हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला बातमी निघून येत आहे की पावसासंदर्भात पुढच्या 48 तासापर्यंत किंवा 24 तासापर्यंत आपल्याला या काही भागामध्ये आपल्याला पावसामध्ये जोर दिसत आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन पण दाबा. तर शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की विदर्भाकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर ठिकठिकाणी भाग बदला स्वरूपामध्ये दिसत आहे आणि काही भागामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या काही परिसरामध्ये आपल्याला 24 तासापर्यंत किंवा 48 तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे आणि आपल्याला 12 तारखेपर्यंत, 12 ऑगस्टपर्यंत आपल्याला पावसाचा जोर दिसत आहे. आज दिनांक 11 ऑगस्ट 2024 हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की मराठवाड्याकडे आणि खानदेशकडे. खानदेशकडे बघितलं तर खानदेश, धुळे, चाळीसगाव, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये आपल्याला जालना, लातूर, परभणीच्या परिसरामध्ये 12 तासापर्यंत किंवा 48 तासापर्यंत भाग बदलत बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि 20 मिनिटाचा 30 मिनिटाचा पाऊस होऊ शकतो. भाग बदलत बदलत सर्वत्र ठिकाणी काही होणार नाही, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि पावसामध्ये आपल्याला 12 किंवा 13 तारखेनंतर उघाड दिसेल 18 तारखेपर्यंत, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता मराठवाड्याकडे. तर शेतकरी बंधूंनो, बातमी निघून येत आहे की पुढची पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे पुणे, मुंबई, डेपुली, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, सोलापूर, कलबुर्गी या काही परिसरामध्ये आपल्याला 14 तारखेपर्यंत पावसाचा जोर दिसत आहे आणि भाग बदलत बदलत पावसाचा जोर इथे दिसत आहे. दौंड, बारामती, वजूड या काही परिसरामध्ये 14 ऑगस्ट पर्यंत आपल्याला भाग बदलत पाऊस दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, सांगलीच्या परिसरामध्ये पण आपल्याला निपाणी, जत, विजयपूर, इंदीच्या परिसरामध्ये भाग बदलत स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि वलसाडपासून तर खाली रत्नागिरीपर्यंत भाग बदलत पाऊस दिसत आहे आणि अति स्वरूपाचा पाऊस काही दिसत नाही. तर हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.